Hi Dipali Raskar blouse design, मी तुम्हाला आज दाखवणार आहे की ब्लाऊज फोर टक्सचा ब्लाऊज आहे, फ्रंट पार्टची स्टिचिंग दाखवणार आहे संपूर्ण. आणि फ्रंट पार्टची स्टिचिंग जर तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. हे पहा, हे फ्रंट भाग मी कट करून घेतला आहे, ही त्याची उलटी बाजू आहे, म्हणजे फ्रंट भागला टक्स हे उलट्या बाजूला मारले जातात आणि Four tucks असतात याला, कटोरीसारखा वन टक्स नसतो. आणि फोर टक्सचा ब्लाऊज हा बसायला खूप त्याचं फिनिशिंग खूप छान येतं. आणि फोर टक्सचा ब्लाऊज कसा कट करायचा हे मी ऑलरेडी सांगितलं आहे. हे पहा, साडेतीन इंच गळ्याच्या बाजूच्या खाली म्हणजे साडेतीन इंच आणि वर अडीच इंच असं पहिला टक्स मी मारून घेतला. खालच्या बाजूनी कमरपट्टी जिथं आपण ब्रेशलपट्टी बसवणार आहे तिथं साडेतीन इंच आडवं व उभा टक्स आहे हा अडीच इंचावर मारला. आता अडीच इंच सरळ वर, तीन इंच सरळ वरती धरायचं हुकाच्या बसवायच्या बाजूनी आणि सव्वा दोन इंचाचा आडवा टक्स मारायचा. हे पहा, सव्वा दोन इंचाचा आडवा टक्स. आता सव्वा दोन इंचाचा आडवा टक्स मारून झाल्यानंतर तिसरा टक्स हा तीन इंच मारला जातो मुंड्यातून खाली तिरका, आणि फिटिंगच्या बाजूनी साडेपाच इंचावर चौथा टक्स मारला जातो. असे एकूण चार टक्स झाले होय साडेपाच इंचावरती. आता इकडच्या बाजूला पण साडेतीन इंचावरती आणि पाच इंचावरती. हे पहा, या कोपऱ्यात सरळ टेप आला पाहिजे असं मुंड्याचं माप असतं. थोडंसं इकडं तिकडं झालं तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही. साडेतीन इंचाचा, जास्त मोठं माप असलं की साडेतीन इंच आणि कमी असलं तर तीन इंच, साडेपाच इंच. असे एकूण चारही टक्स मी आखून घेतले. आता आता काय करणार आहे मी, हे टक्स मारून घेणार आहे. आता हे टक्स आहे ना, कटोरीसारखा दीड इंच वगैरे काय मोठा नसतो, हा पाऊण इंचाचा टक्स असतो. फक्त एकच टक्स यातला मोठा असतो पाऊण इंचाचा. जर चेस्ट जास्त असेल तुम्ही एक इंचाचा देखील मारू शकता, परंतु मी पाऊण इंचाचा मारला आहे. हे पहा, पाऊण इंचा टक्स झाला. कट वगैरे करून काढायचा नाही कटोरीसारखा. याला छोटासा पप तयार करायचा आहे. आता हे आहे ना, अगदी मेजरचे टेप आहे त्याच्या दोन रेषा, हे पहा एवढं टिप मारायचे. राहिलेल्या तिन्ही टिक्स टक्सच्या टिपा आहेत ना, त्या सगळ्या टेपच्या दोन रेषा आहेत ना, एवढ्याच मारायच्या. हे पहा, अगदी छोटी अशा राहिलेल्या दोन्ही पण मारून घ्यायच्या टिपा. आता माझे एक इंचाचा एक टक्स झाला आणि एक छोटा टक्स झाला. अजून दोन टक्स आहेत ते तसेच छोटे छोटे मारून घ्यायचे. आता हे टक्स मारून झाले. आता काय करणार आहे मी, हे पहा दुसऱ्या बाजूला देखील एक लास्टचा टक्स राहिला, तो पण छोटाच मारायचा. म्हणजे त्याची लांबी जरी साडेपाच इंच असली तरी साईडला फक्त दोन रेषा टेपच्या एवढाच टक्स मारायचा, तिरका तिरका.
Four tucks चा ब्लाऊज हा सोपा असतो शिवायला आणि ह्याची फिनिशिंग खूप छान येते कटोरी ब्लाऊजपेक्षा आणि प्रिन्स कटोरी ब्लाऊजपेक्षा. हे पहा कसा छोटासा पप तयार झाला आहे, खूप सुंदर असा पप तयार झाला, पाहू शकता तुम्ही. आणि आता असा सेम टू सेम पप दुसऱ्या बाजूला मला मारायचा आहे. हे पहा दुसरी बाजूला मी तसाच पाऊण इंचाचा पहिला टक्स मारून घेतला. प्रथम कधी पण खालचे जिकडं आपण कटोऱ्या कटोरीची असते म्हणजे ब्रेशल पट्टीच्या बाजूचा टक्स मारून घ्यायचा आणि मग साईडचे टक्स मारायचे. साईडच्या टक्समध्ये कोणता पण तुम्ही अगोदर मारला तरी काहीच अडचण नाही. हे पहा दुसरा देखील टक्स मारून झाला. संपूर्ण फ्रंटचा भाग आहे फोर टक्सचा, तो मी तुम्हाला दाखवत आहे कसा स्टिच करायचा तो. म्हणजे त्यात काच बटन पट्टी, आता हा सिंपल ब्लाऊज आहे, ह्याला हुक्स वगैरे नाही, बटन पट्टीच बसवायची आहे मला. चौथा टक्स पहा, असे उजव्या बाजूचे चार टक्स आणि डाव्या बाजूचे चार असे आठ टक्स ब्लाऊजला झाले रेडी. आता याला काय करायचं, खालच्या बा हे पहा खूप छान असा पप तयार झाला. दोन्ही पप एकाच मापचे खूप छान असे रेडी झाले. आता काय करायचं, याला ब्रेशल पट्टी जोडायची. हे पहा ही माझी ब्रेशल पट्टी आहे, या ब्रेशल पट्टीला जोडून घ्यायचं. आता जोडताना काय करायचं, प्रथम हुक हुक किंवा बटन आपण जिथं बसवणार आहे ना ती साडेतीन इंचाची पट्टी जिकडे धरलेली असते तिकडं मा मांडायचं. आणि मी एकच पट्टी काढली आहे, एका बाजूला एक आणि दुसऱ्या बाजूला एक, अशा दोन पट्ट्या काढल्या आहेत, मी चार काढल्या नाहीत. आणि गोल करून फ्रंट पार्ट हा त्याच्यात आत घालून द्यायचा आणि स्टिच करताना वारंवार पाहायचं तिन्ही पट्ट्या एकामेकावर येत आहेत का, दोन ब्रेशल पट्ट्या आणि एक फ्रंट पार्टचं जे पट्टी असते ती. आणि आता ह्याला सरळ करून घ्यायचं. तर सरळ करून घेतल्यानंतर काय करायचं, एक्स्ट्राचं जर ब्रेशल पट्टीचं कापड जर झालं असलं तर ते कट करून काढायचं आणि त्याला एक दाब टीप मारायची असते पहा, म्हणजे एक जॉईन करायची पट्टी तेवढी एक टीप झाली आणि दुसरी टीप ही दाब टीप झाली. ब्रेशल पट्टी अटॅच करून रेडी झाली एवढ्याच प्रोसेसमध्ये. असे सेम प्रोसेस दुसऱ्या बाजूला देखील करायची आहे. हे पहा खूप छान असा पप आला आहे Four tucks ब्लाऊजला, अगदी कटोरी ब्लाऊजपेक्षा पण छान आणि प्रिन्स कटोरी ब्लाऊजपेक्षा पण छान. आता दुसऱ्या बाजूला देखील असे सेम प्रोसेस करून गोल गोल रोल करून घ्यायचा आणि त्याची खालची बाजू आहे त्याला रोल आतमध्ये घालून वरच्या बाजूने एक पट्टी बसवून घ्यायची आणि टिप मारून घ्यायची. सेम प्रोसेस आहे.
दोन्ही बाजूला. आता ही टीप मारून झाली. आता हे सरळ करून घ्यायचं याला आणि खालच्या बा बाजूनी दापटीप मारायची, जशी मगाशी मारली होती ती. दापटीप नाही मारली तरी चालतं, परंतु काय काय आहे, दापटीप मारल्यानंतर ब्लाऊजची फिनिशिंग पण छान येते आणि यूज केल्यानंतर ब्लाऊज असं गुंडाळत वरत्या बाजूला जात नाही, कापड आहे असं एका जागेला राहतं. आता याचे ब्रेशल पट्ट्या बसवून झाल्या, खूप छान असे पप रेडी झाले. आता काय करायचं, ह्याला हुक्स आणि हुकलूक पट्टी असं असतं, परंतु मी काय करणार आहे, याला बटन पट्टी बसवायची आहे. कस्टमरला बटन पट्टीच योग्य आहे, त्यांच्या मापाच्या ब्लाउजात देखील बटन पट्टी आहे, मग याला बटन पट्टी बसवून घेणार आहे. आता बटन पट्टी बसवताना काय करायचं, हुकपट्टी जसं आपण हुकपट्टी आत वरून आतल्या बाजूला लावतो तसं बटन पट्टी आतून वरच्या बाजूला लावली जाते. हे पहा, दुंबेरी कापड घ्यायचं आणि ते एका बाजूने लावायला सुरुवात करायची, उलट्या बाजूनी वरच्या बाजूला. बटनपट्टी उलट्या बाजूनी वरच्या बाजूला असते, म्हणजे उलटी बाजू असते त्या बाजूला अगोदर जोडायची थोडंसं, आपल्याला जेवढं शिलाईसाठी का कापड लागतं तेवढं घेऊन. आणि आता काय करायचं, आतल्या बाजूनी वरच्या बाजूला पट्टी लावून घ्यायची. हे पहा अशी, आणि लावताना अगदी व्यवस्थित लावायची, थोडीशी सुद्धा इकडे तिकडं होऊन द्यायची नाही. आणि आता काय राहिलं आहे माझं, छो नॉर्मल अशी एकदम छानशी टिप मारून घ्यायची. आता कात्रीनं एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून काढायचं. हे पहा, बटन पट्टी लावून झाली. आता बटन पट्टी ही हुक्स पट्टीसारखी वरून आत नसते, तर आतून वरच्या बाजूला असते. आता हुक लुक पट्टी जशी आतून वर असते तसं नसतं, काजपट्टी येते ह्याला, बटन पट्टी आणि काजपट्टी. आता काजपट्टी ही वरून आतल्या बाजूला असते. पहा, फोल्ड डबल फोल्डचं कापड घेतलं मी आणि थोडंसं अंतर ठेवून वरच्या बाजूने जोडायला सुरुवात केली प्रथम. आणि आता ह्याला काय करायचं, दाबटीप मारायची आणि आत संपूर्ण पट्टी फोल्ड करून द्यायची. हे पहा, उलटं करून घेतलं मी आणि दाबटीप मारली. आणि दाबटीप मारल्यानंतर काय करायचं, त्याला पूर्ण फोल्ड करायचं आतल्या बाजूला, पूर्ण फोल्ड आतल्या बाजूला करायचं. हे पहा, फोल्ड पूर्ण फोल्ड आतल्या बाजूला करून ये ना त्याच्या साईडनं टिप मारून घ्यायची. हे पहा, फोल्ड करताना संपूर्ण पट्टी फोल्ड करायची, अर्धी करायची नाही. आणि त्याला सरळ वरच्या बाजूला गळ्याच्या बाजूपर्यंत अटॅच करून घ्यायची पट्टी ब्लाऊजला. आणि आच्या अटॅच करून घेतल्यानंतर काय करायचं, त्याला काजं तयार करायचं. आता काजं तयार करताना काय करायचं, मशीनवरतीच करणार आहे मी, हाताने वगैरे करणार नाही. हाताने करायचं म्हटल्यावर काजी त्याला खूप वेळ लागतो आणि ते चांगले पण येत नाही, म्हणून मी काय करत आहे, मशीनवरच करणार आहे. हे पहा, जिकडे जिकडे काजी करायची आहे तिथं तिथं मी खुणा करून घेतल्या. आधी वरची आणि खालची खूण केली, परत मधली, परत त्या दोन्हीच्या मधली आणि नंतर आता कात्रीनं काय करायचं, त्या खुणांवर आपल्याला जेवढं काजीसाठी लागतं तेवढं कट करायचं. म्हणजे एका बाजूने धरलं तर टेपच्या दोन रेषा असतात आणि तेवढं लागतं, आणि दोन बाजूने धरलं म्हणजे मी फोल्ड केले म्हणून तर चार रेषा, टेपच्या चार रेषा असतात ना, एवढं कट करायचं. आणि तेवढं कट झाल्यानंतर काय करायचं, मशीनवरच याला अटॅच करायला सुरुवात करायचं. हे पहा, एक दोन तीन चार पाच, पाच बटन बसणार आहेत म्हणून पाच काजे मी बनवून घेतले. आता या काज्यांना मी काय करणार आहे, असं सरळ बनवून घेत आहे. पहा, काजी कशी बनवून घेत आहे पहा. प्रथम पहिली काजी बनवली, त्याच्या साईडनं अगदी दोन दोन टिपा आल्या पाहिजेत, एवढ्या टिप मारायच्या. एका काजीला चार गोल, दोन गोल राऊंड येतात, म्हणजे वरच्या बाजून दोन, खालच्या बाजून दोन, असे चार टिपा बसतात. अगदी छोट्या छोट्या टिपा असतात. आणि मशीनवर केलेले का काजा असतात ना, ते त्याचे होल मोठे होत नाही, म्हणजे लांबत नाही, आहे असे राहते. आणि खूप बटन जे असतात ते वारंवार निघत निसटत नाहीत, म्हणून काजी कधी पण जर बटन बसवायचे असले तर मशीनवरच बनवायची. पहा, खूप छान असं काजी मी बनवून घेतली. आता काजूची पट्टी कशी रेडी झाली आहे ती पहा. हे पहा, खूप छान असं काजी पट्टी रेडी झाली आहे. आणि काजू बटन सकट फोर टक्सचा फ्रंट भागची स्टिचिंग मी तुम्हाला पूर्ण दावली आहे. जर पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you. खूप छान असा फ्रंट पार्ट रेडी झाला आणि पफ देखील खूप छान आले. Subscribe please.